नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
पिंपरीतल्या पवना धरणात फोटो काढणं जीवावर बेतलं. धरणाच्या पाण्यात उतरलेल्या दोघांचा बुडून मृत्यू. संभाजी भिडे गुरुजींच्या समर्थनार्थ हिंदू समाजातील पंचवीस पोटजाती बावीस समाजाच्या प्रतिनिधींनी दिला पाठिंबा. प्रकाश आंबेडकरांवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी. कर्जमाफीमुळे काहींच्या पोटात दुखतं, मग गेल्या पंधरा दिवसात बँकांना ऐंशी हजार कोटी रुपये कसे दिले? शरद पवारांचा सरकारला सवाल. फक्त बसमध्ये शिवशाही नको तर कामही करा, उद्धव ठाकरेंच्या दिवाकर रावतेंना कानपिचक्या. मोदींच्या स्वच्छ भारत मोहिमेवरून सरकारलाही टोला. आणि शासनाच्या आरोग्य योजनांमधील जाचकटी लवकरच काढणार, चंद्रकांत पाटील यांचं सांगलीत वक्तव्य. तुमच्यात या समस्या आहेत का? मानसिक आजारांचा विळखा वेळीच ओळखा. मला रात्रभर झोप येत नाही. माझे कामात लक्षच लागत नाही. माझ्या मनात सतत नकारात्मक विचार येतात. माझे भविष्य मला अंधकारमय वाटते. माझ्या मनात सतत आत्महत्येचे विचार येतात. चिडचिडेपणा, भास होणे, माझ्याकडे पैसाच टिकत नाही. मी आतून खूप दुःखी व निराश आहे. मी मानसिक रोगी आहे का? आयुष्वेद हिप्नोसिस मिरज. संमोहन तज्ज्ञ आणि प्रशिक्षक एम आर शिंगाडे यांचे संमोहनशास्त्रावर आधारित संमोहन उपचार. कॉन्टॅक्ट चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणीस शून्य एक एक्केचाळीस, सत्याहत्तर एकोणीस सत्त्याण्णव एक्क्याऐंशी त्रेसष्ट. टीप: संमोहन व स्वसंमोहन याचे प्रशिक्षणही दिले जाते.